आत्ताच Aatli Batmi Futli या चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च सोहळा मोठ्या थाटामाटात साजरा झाला आणि यावेळेला या चित्रपटातल्या चारही गाण्यांचे धमाकेदार परफॉर्मन्सेस सुद्धा झाले आणि ही चारही वेगळ्या जॉनरची गाणी ज्या गीतकारांनी रचली तो गीतकार चैतन्य कुलकर्णी माझ्यासोबत आहे. नमस्कार चैतन्य.
नमस्कार, नमस्कार.
सर्वप्रथम अभिनंदन आहे की अतिशय वेगळ्या जॉनर्सची गाणी या चित्रपटासाठी तू लिहिलेली आहेस.
Thank you. Thank you.
Rap song आहे, बापलेकीचं वर्णन करणारं, पिता आणि मुलगी हे जे नातं सांगणारं गाणं आहे, खूप मस्त वाटलं.
हो.
तर मला त्या चार गाण्यांच्या जॉनर बद्दल तुझ्याकडनं ऐकायचंय.
धन्यवाद अतिशय मनापासून. चार गाणी आहेत. चारही गाण्यांमधून सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे कथा पुढे जाते. सहसा असं होतं की आता या चित्रपटामध्ये दोन आयटम नंबर्स आहेत. आयटम नंबर्स आपण खूप काळ ऐकतोय, खूप वर्ष ऐकतोय आणि खूप चांगल्या चांगल्या लोकांनी केलेली आहेत.
बरोबर. हम्म. हम्म.
त्या आयटम नंबर्सचा फक्त प्रसिद्धीसाठी उपयोग न होता त्यातून कथा पुढे जाणं किंवा कलाकारांच्या पात्रांच्या इंट्रोडक्शनसाठी त्या गाण्यांचा वापर करणं, असं बऱ्यापैकी खुबीनं त्याचा विचार करून हे सगळं केलेलं आहे.
हम्म. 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 हम्म.
सो अशी दोन आयटम नंबर्स ह्याच्यामध्ये आहेत. त्यातलं एक आयटम नंबर हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, गौतमी पाटील ती आणि सिद्धार्थ जाधव या दोघांवरती चित्रित झालेलं आहे.
हो,
सखूबाई.
सखूबाई, येस.
सखूबाई हे ते आयटम नंबर आहे.
हम्म.
दुसरं गाणं आहे जालिम सावकार, जे परत आयटम नंबर आहे.
हम्म.
प्रीतम कागणेवरती ते गाणं चित्रित झालंय.
हम्म.
त्या गाण्याची सगळ्यात मोठी गंमत म्हणजे ते गाणं गायलंय सुनिधी चौहान यांनी.
हम्म.
अप्रतिम अनुभव होता. इतकं प्रोफेशनलिझम आणि अशा सगळ्या गोष्टी आपण ज्या एरवी म्हणतो त्याचा अनुभव घेणं ही एक वेगळीच गोष्ट असते.
हम्म.
म्हणजे लोक म्हणतात की आपण तेवढ्या औपचारिकपणे काम करावं, प्रॅक्टिकल अप्रोच असावा, प्रोफेशनलिझम असावा, पण त्या पद्धतीनं वागतीलच कोणी असं नसतं.
बरोबर. हम्म.
पण ते घडलं. मोठे कलाकार का मोठे आहेत याचं काय म्हणूया आपण, त्यातनं तो दाखलाच मिळाला असं आहे.
हम्म. खरंय. हम्म.
तिसरं खूप इंटरेस्टिंग यातलं गाणं आहे जे तुम्ही म्हणालात, बापलेकीच्या नात्यावरती ते गाणं आहे, चंद्राची गोष्ट.
हम्म. चंद्राची गोष्ट.
हे गाणं सुद्धा जावेद अलींनी गायलंय. आणि या गाण्याची सुद्धा अशी गंमत आहे की सिद्धार्थ जाधव ह्या कलाकाराला आपण एवढी वर्ष बघतोय, अख्ख्या महाराष्ट्राचा एकदम लाडका कलाकार आहे तो.
हम्म. हम्म.
त्याची ज्या पद्धतीची इमेज कलाकार म्हणून, प्रेक्षक म्हणून आपल्याला जसा तो बघायला आवडतो स्टेजवरती, त्या सगळ्याच्या थोडंसं डाव्या बाजूनी जाणारं असं हे गाणं आहे, हळवं गाणं आहे.
हम्म. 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 खरंय.
आणि सिद्धार्थ दादा आणि त्रिशा या दोन कलाकारांनी अप्रतिम अप्रतिम अभिनय केला.
त्रिशा ठोसर.
त्रिशा ठोसर अप्रतिम त्याच्यामध्ये काम केलंय, सुंदर दिसतंय ते, शूटही छान केलंय.
हम्म.
ती एक गंमत आहे. रॅप सॉन्ग हा विषय थोडा म्हणजे सिनेमा पूर्ण झाला, बाकी गाणी पूर्ण झाली आणि मग त्याच्यावरती विचार चालू झाला होता की ते आपल्याला करायला हवं की काय असं म्हणून.
हम्म.
ते गाणं झालं, त्याला सुद्धा सिद्धार्थची एनर्जीच मिळाली खरं, कारण ते ज्या फोर्सनी, ज्या एनर्जीनी सादर होणं गरजेचं होतं त्या पद्धतीने ते झालं.
हम्म. हम्म.
आणि त्याच्यामुळे परत तेच की एक कुठलीही कलाकृती पूर्ण होत असताना सगळ्या अंगाने ती नीट झाली तरच त्याचा आपल्याला तो रिझल्ट दिसतो.
हम्म.
ते ह्याच्यामध्ये आपल्याला मिळालंय असं वाटतं. त्यामुळे खरं तर चित्रपटाचे दिग्दर्शक आहेत विशाल गांधी सर, ॲग्नेल रोमन आहेत संगीत दिग्दर्शक, या दोघांचेही मी खूप मनापासून आभारी आहे, कारण त्यांनी तो विश्वास दाखवला आणि त्यांनी जे जे विचार त्यातनं मांडायची इच्छा आहे गाण्यांमधनं, ते विचार मांडायची मुभा दिली.
हम्म. होय. हम्म. हम्म.
त्याच्यामुळे कदाचित तो रिझल्ट आपल्याला दिसतोय.
खरं. मुळात टायटल सॉन्ग जे बनवलंय, जे रॅप आहे आणि जे सिद्धार्थ जाधवनेच गायलेलं आहे, तर टायटल सॉन्ग ही त्या चित्रपटाची ओळख असते.
हो. हो.
आणि Aatli Batmi Futli फुटली फुटली रे आम्ही सुद्धा गुणगुणत होतो, तर त्याबद्दल थोडं एक सविस्तर सांगा की तो रॅप लिहिताना कसा लिहिला गेला.
हो. चित्रपटाच्या कथेबद्दल खूप बोललं न जाता त्या जॉनरबद्दल सांगावं, कलाकारांचे जे त्याच्यामध्ये वेगवेगळे मूड्स आहेत त्यापैकी कळीचा जो मूड आहे त्यातला ते बोललं जावं.
हम्म. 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 हम्म.
आणि अर्थातच बातमी जी चित्रपटामधनं सांगण्यात आली आहे त्या बातमीच्या भोवती ते गुंफता येईल का आपल्याला?
हम्म. हम्म.
कारण तसं बघायला गेलं तर doctor Mohan Agashe sir, Rohini Hattangadi ma'am एकत्र पहिल्यांदा काम करतायत, ही बातमी आहे.
होय. हम्म.
सिद्धार्थ जाधव सर, मोहन आगाशे सर हे यांनी आधी एकत्र काम केलं पण चित्रपटात एकत्र पहिल्यांदा आम्हाला ही बातमी आहे.
<laughs> हम्म. हम्म. <laughs>
सो ह्याच्या आजूबाजूला ऑलरेडी काही बातम्या आहेतच.
आहेत, हो, बरोबर.
आणि त्याच्यानंतर अर्थातच चित्रपटामधून जे सांगायचा प्रयत्न केला गेलाय तोही एक वेगळा विषय आहे.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळे त्याच्या भोवती आपल्याला काय करता येईल हे करत असताना परत तेच सिद्धार्थ दादाची इमेज, ज्या पद्धतीचा तो कलाकार आहे, ज्या ताकदीचा कलाकार आहे, त्याला जस्टिफिकेशन मिळत राहील अशा पद्धतीचं काही आपल्याला लिहिता येईल का, हा तो प्रयत्न होता.
हम्म. हम्म. वा. आणि खरोखरच ही चारही गाणी उत्तम झालेली आहेत. त्या चारही गाण्यात व्हरायटी आहे, त्यामुळे आपण म्हणतो ना की गीतकाराच्या शब्दांना न्याय देणं काय असतं ते सुद्धा आपल्याला कळेल. आणि निश्चितपणे Aatli Batmi Futli हा चित्रपट 19 सप्टेंबरला रिलीज होत आहे. चित्रपटगृहात जाऊन नक्की बघा आणि गाण्यांबद्दलचे अभिप्राय, चैतन्याच्या लिखाणाबद्दलचे अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या स्वामी कृपा क्रिएशन्सला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
Thank you.